प्रेम हा शब्दच इतका जादुई आहे ना की तो ऐकताच आपण प्रेमाच्या दुनियेत हरवून जातो आणि आपल्या आयुष्यात ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करतो त्या व्यक्तीची गोड आठवण करून देतो. प्रेम हे सुखाचे घर आहे आणि प्रेमाचा खरा अर्थ जीवन आहे. ज्याला ते समजले त्याचे जीवन यशस्वी झाले. प्रत्येकालाच आयुष्यात खरे प्रेम हवे असते, पण हे खरे प्रेम ओळखायचे कसे? तर ते खरे प्रेम ओळखण्यासाठी ही 5 लक्षणे जी तुम्हाला खरे प्रेम करणाऱ्या व्यक्तीमध्ये नक्की आढळतील. नंबर 1, प्रामाणिकपणा. खरे प्रेम करणारी व्यक्ती ही प्रामाणिक असते. तुमच्यापासून ती कोणत्याही गोष्टी लपवत नाही. त्यांचे प्रेम हे शुद्ध असते. त्यात त्याग व समर्पणाची भावना असते. जे आहे ते स्पष्ट बोलण्याची तयारी असते. खरे प्रेम करणारी व्यक्ती कधीही तुम्हाला फसवत नाही. तुमच्या विश्वासाच्या, प्रेमाचा गैरफायदा घेत नाही. खरे प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला समजून घेऊन तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते. नंबर 2, विश्वास. खरे प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून तुम्हाला समजून घेते. ती कधीही तुमच्या विश्वासाला तडा जाईल असे वागत नाही. इतर सर्व लोक तुमच्या विरोधात गेले तरी खरे प्रेम करणारी व्यक्ती त्या परिस्थितीत देखील तुमची बाजू, तुमचे मत, तुमचे विचार समजून घेते. तुम्हाला विश्वासात घेऊन चुकीच्या गोष्टींची जाणीव करून देते व पूर्ण पाठिंब्याने तुमची साथ देते. ज्या नात्यातील विश्वासाचा धागा मजबूत असेल ना, तेच नाते टिकते आणि तिथेच खरे प्रेम असते. नंबर 3, आदर. ज्या व्यक्तीचे तुमच्यावर खरे प्रेम असेल ना, ती व्यक्ती नेहमीच तुमचा आदर करेल. तुमची मत, तुमचे विचार, तुमच्या इच्छा, आकांक्षा जाणून घेईल, त्यांना समजून घेईल. छोट्या मोठ्या गोष्टींमध्येही तुमचे मत विचारात घेईल. त्यांच्या तुमच्याविषयीचा आदर त्यांच्या कृतीतूनही दिसून येईल. खरे प्रेम करणारी व्यक्ती क्षुल्लक गोष्टीवरून तुम्हाला दुखावणार नाही, तर प्रत्येक वेळी तुम्हाला ते समजून घेण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या मतांचा, विचारांचा आदर करेल.
नंबर 4, संवाद. कोणत्याही नात्यात पुरेसा संवाद असणे खूप गरजेचे आहे. संवाद कमी झाल्यास गैरसमज होण्याची जास्त शक्यता असते. खरे प्रेम करणारी व्यक्ती दिवसातून काही वेळ का होईना पण तुमच्याशी संवाद नक्की साधेल. त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घडामोडी, त्यांचे विचार, आवडीनिवडी तसेच तुमच्याविषयी जास्तीत जास्त जाणण्याचा प्रयत्न करेल. ती तुमच्याशी तुमच्या नात्याविषयी, तुमच्या भविष्याविषयीच्या योजना, प्लान्स डिस्कस करेल. जर तुमच्या नात्यात प्रेम आहे पण आदर नाही तर ते नाते डळमळीत होते. म्हणून नात्यात आदर द्यायला शिका आणि नात्याचा आदर ठेवायला शिका. नंबर 5, प्रेम व काळजी. खरे प्रेम करणारी व्यक्ती मनापासून तुमच्यावर प्रेम करेल आणि ते त्यांच्या कृतीतूनही दिसेल. तुमच्या आवडीनिवडी समजून तुम्हाला नेहमी खुश ठेवण्याचा प्रयत्न करेल. त्यांच्या प्रेमाच्या बदल्यात ते तुमच्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवणार नाहीत. खरे प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला नेहमी आनंदच देण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या सुखात, आनंदात ती खुश असेल. ती तुमची काळजी घेईल, तुमच्या मन जपण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला त्रास होईल, दुःख होईल अशा गोष्टींपासून तुम्हाला दूर ठेवण्याचा प्रयत्न करेल. तर ही होती खरे प्रेम करणाऱ्या व्यक्तींची 5 लक्षणे. जर तुमच्या आयुष्यात असे खरे प्रेम करणारी व्यक्ती असेल ना, तर तिला गमावू नका. तुमच्या प्रेमाने त्यांना जिंकून, त्यांना समजून घेऊन तुमचे प्रेम खुलवा.